नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कुठलाही पिझ्झा बेस आणि कुठल्याही प्रकारचं यीस्ट न वापरता झटपट तयार होणारा पिझ्झा आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
हा पिझ्झा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 4 ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या आहेत. यासाठी तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरू शकता किंवा व्हाईट ब्रेडसुद्धा वापरू शकता. आता एका प्लेटच्या मदतीने आपल्याला हे ब्रेड व्यवस्थितपणे गोलाकार कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी चाकूच्या मदतीने ब्रेड अगदी व्यवस्थितपणे गोलाकार कट करून घेतलेले आहेत. आता हे कट केलेले ब्रेड आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आता एका बाउलमध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद आपल्याला घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि भजी तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण पीठ तयार करून घेतो त्याप्रमाणेच हे पीठ आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला याप्रमाणे ठेवायची आहे. साधारणतः तव्यावर अगदी सहजपणे ओतता येईल अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता हे पीठ आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आता आपण झटपट असा पिझ्झा सॉस तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे टोमॅटो केचप घ्यायचा आहे. त्याचसोबत 4 ते 5 चमचे आपल्याला चिली सॉस घ्यायचा आहे. माझ्याकडे ग्रीन चिली सॉस होता, मी तो वापरला. तुम्ही रेड चिली सॉससुद्धा यासाठी वापरू शकता. त्याचसोबत यामध्ये आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत आणि 1 चमचा मिक्स हर्ब्स घालायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला घरगुती इन्स्टंट असा पिझ्झा सॉस तयार झालेला आहे. आता तवा व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून ते पसरवून घ्यायचं आहे. आता तव्यावर आपल्याला 2 चमचे बेसनाचं मिक्सचर टाकायचं आहे आणि धपाट्याच्या आकारासारखं ते पसरवून घ्यायचं आहे. त्यावर लगेचच ज्या ब्रेड स्लाइस आपण कट करून ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आता यावर पुन्हा वरतून बेसनाचं मिक्सचर आपल्याला व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व गॅपमध्ये आणि ब्रेडवर मी बेसनाचं मिक्सचर व्यवस्थितपणे पसरवून घेतलेलं आहे. आता हा पिझ्झा बेस असाच आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की पिझ्झा बेसची खालची बाजू अगदी व्यवस्थितपणे भाजल्या गेलेली आहे. आता उलथणीच्या मदतीने आपल्याला अलगदपणे सगळ्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. उलथणीच्या मदतीने अगदी अलगदपणे हा पिझ्झा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. पिझ्झा बेस या बाजूने अगदी व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे.
जो पिझ्झा सॉस आपण तयार केलेला होता तो सर्व पिझ्झा सॉस आपल्याला ह्या बेसला लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व पिझ्झा सॉस बेसला व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. यावर आता आपल्याला किसलेलं चीज घालायचं आहे. साधारणतः 2 ते 3 चीज स्लाइस मी व्यवस्थितपणे किसून घेतलेल्या होत्या, त्या सर्व आता मी या पिझ्झा बेसवर घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्व पिझ्झा बेस मी चीजने अगदी व्यवस्थितपणे कव्हर करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्यांचे पातळसे काप करून यावर आपण ठेवू शकतो. यासाठी मी टोमॅटो, शिमला आणि कांदा वापरलेला आहे. काही जण ऑलिव्ह वापरतात, कॉर्न वापरतात, पनीर देखील वापरतात. तर तुम्हाला हवे ते कंटेंट तुम्ही यामध्ये घालू शकता. लहान मुलांना पिझ्झा खूप आवडतो आणि नेहमी ते बाहेर मार्केटमध्ये खाण्यासाठी हट्ट करतात. तुम्ही हा घरच्या घरी पिझ्झा बनवून बघा, कुणाला कळणारसुद्धा नाही की तुम्ही हा बेसनापासून बनवलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला पिझ्झा आपण व्यवस्थितपणे भाज्यांनी सजवून घेतलेला आहे. आता तव्यावर 1 ते 2 चमचे पाणी आपल्याला हाताने शिंपडून घ्यायचं आहे आणि झाकण लावून हा पिझ्झा आपल्याला 5 ते 8 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर बेक करून घ्यायचा आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपला झक्कास असा पिझ्झा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मित्रांनो, चवीमध्ये अगदी मार्केटच्या पिझ्झालाही मागे टाकेल असा हा सुपर टेस्टी पिझ्झा तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.